श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे अनंत चतुर्दशी आणि अनंत चतुर्दशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज गणपती बाप्पा जाण्याचा दिवस आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी म्हणजे ज्यांच्या घरी अजून गणपती आहेत सगळेजण आज नाराज असतील, कारण गणपती बाप्पांची वाट आपल्याला आता पुढच्या वर्षीपर्यंत पाहायची आहे. त्यामुळे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अखेर तो म्हणण्याचा दिवस आला आणि आपल्या सगळ्यांचे अंतःकरण हृदय जड झाले, डोळे पाणावले, कारण आता गणपती बाप्पा घरातून जाणार. अर्थातच आपण त्यांच्यावर तेवढं म्हणजे भक्ती करतो, प्रेम करतो, त्यांच्यामुळे आपल्या घरामध्ये आनंद येतो. दहा दिवस कसे येतात, कसे निघून जातात हे आपल्यालाही कळत नाही. मात्र आता आपल्याला पुढच्या सेवांना लागायचं आहे. पितृपक्ष येत आहे, उद्या पौर्णिमा आहे, तर तुम्हाला उद्याची संपूर्ण माहिती मी देणार आहे. परवापर्यंत पौर्णिमा आहे, सूर्यानं पाहिलेली, त्यामुळे परवाची सुद्धा धरली जाणार आहे आणि उद्याची सुद्धा धरली जाणार आहे. म्हणजे पौर्णिमा ही दोन दुहेरी धरली जाणार आहे. सत्यनारायण तुम्ही परवा करू शकता, उद्या देखील करू शकता. सत्यनारायणाची पूजा दोन्ही दिवशी तुम्ही म्हणजे दोन्हीतल्या कुठल्याही एका दिवशी तुम्ही करू शकता. आता अमावस्या पौर्णिमेला कोणते उपाय करायचे हे मी तुम्हाला नेहमी सांगत असते. पौर्णिमा या गोष्टी, पौर्णिमा म्हटलं की माता लक्ष्मीची सेवा आपल्याला करायची असते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही पौर्णिमा खूप जास्त महत्त्वाची आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लागतो तो सुगंध, सुवास आणि स्वच्छता. उद्या तुम्हाला संपूर्ण घर स्वच्छ करायचे आहे, काने कोपरे सगळे उजळून काढायचे आहेत आणि घरामध्ये मंगलमय वातावरण निर्माण करायचं आहे. पौर्णिमे दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचे आहे. उद्या शुक्रवार, सॉरी उद्या आहे बुधवार, माझा जरा कालपासून वारांचा गोंधळ होत आहे. उद्या आहे, हो ना ओवी, बुधवार आहे ना उद्या? उद्या आहे बुधवार. डोक्यावरून केस म्हणजे केस जरी धुतले, डोक्यावर डोकं जरी धुतलं तरीही चालेल, काहीच हरकत नाहीये, कारण उद्या बुधवार आहे. परत गुरुवारी आपल्याला केस धुता येणार नाहीयेत. पौर्णिमा आहे म्हणून प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा दूध घालायचे आहे. हा उपाय अत्यंत जास्त काम करतो. आपला चंद्रमा शांत होतो आणि चंद्रमा शांत झाल्यामुळे मन शांत होते, डिप्रेशनचे आपण शिकार होत नाही आणि अनेक गोष्टींपासून आपला बचाव होतो. मन स्थिर होण्यासाठी मुलांची बुद्धी जरी चंचल असेल तरी उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचा दूध प्रत्येकाच्या, कच्चा असू दे, बॉईल केलेला असू दे, कोणतंही असू दे, एक चमचा दूध अवश्य टाका. परत आपल्याला उद्या माता तुळशीची सुद्धा सेवा करायची आहे. माता तुळशीला सुद्धा पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध किंवा नुसतं एक चमचा कच्चं दूध आणि मग पाणी घालायचे आहे. तुळशीची विधिवत पूजा करायची आहे. तुळशीमध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुलसी पूजन सुद्धा आपल्याला उद्या करावयाचे आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत सात प्रदक्षिणा तुळशीला घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर आपल्या भोवतीच पाच प्रदक्षिणा घातल्या तरीही चालतील, मात्र घालायच्या आहेत. आणि सकाळ संध्याकाळ उद्या तुळशीच्या इथे तुपाचा दिवा लावायचा आहे. ज्या घरातली तुळस कायम फुललेली असते त्या घरात माता लक्ष्मी प्रसन्न असते, आरोग्य चांगले राहते. आणि ज्या घरामधली तुळस सुकती त्या घरावरचे संकट आपल्यावर तुळस घेती असे देखील म्हटले जाते. आता आपल्याला पौर्णिमेला सेवा काय करायची आहे ते बघूया, उपाय काय करायचे आहेत ते बघूया. सर्वप्रथम पौर्णिमा म्हटले की मी तुम्हाला नेहमी सांगत येते की आपल्याला कापूर होम करायचा आहे. कापूर होम कसा करायचा आहे अजून नवीन सबस्क्रायबर म्हणजे नवीन फॅमिली जी आलेली आहे त्यांच्यासाठी सांगते आणि जुन्यांनी सुद्धा व्यवस्थित ऐका. एक कापूर घ्यायचा आहे, शेंडीसहित घ्या, शेंड्या काढलेला घेतला तरी चालेल. शेंडी आपल्या बाहेरच्या बाजूला म्हणजे शेंडी बाहेर आणि नारळाची मागची बाजू आपल्याकडे असा घ्यायचा आहे नारळ. सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. किती? सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तिन्ही सांजेला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तिन्ही सांजेला बरोबर संध्याकाळी तुम्हाला कापराच्या वड्या एका हातात आणि एका हातात नारळ असं घ्यायचं आहे. एक एक कापराची वडी घालत अख्ख्या घरभर मुख्य प्रवेशद्वारापासून सुरुवात करायची आहे. ती संपूर्ण घर, किचन, हॉल, टॉयलेट, बाथरूम सोडून सगळीकडे तुम्हाला हा नारळ फिरवायचा आहे. फिरवून झाला की देवाच्या इथे जोपर्यंत तो प्रज्वलित आहे तोपर्यंत ठेवायचा आहे. नारळाला जर लगेच तडा गेला तर समजा की तुमच्या घराला दृष्ट लागलेली आहे, काहीतरी नकारात्मकता आहे आणि ती निघून गेलेली आहे. तडा गेला तर तो नारळ लगेच विसर्जित करा. तडा नाही गेला तर दोन तीन पौर्णिमा, चार पौर्णिमा तो नारळ तुम्ही वापरू शकता. नारळ वापरून झाल्यावर देवघर सोडून कुठेही किचनमध्ये एखाद्या डब्यात घालून ठेवलात तरीही चालेल. आणि कर्पूर होम हा प्रत्येक शनिवारी सुद्धा आपण करू शकतो. त्या नारळाला तडा गेलाय किंवा तो नारळ खराब झालाय असं वाटल्यानंतर तो नारळ बदला, तोपर्यंत तोच तोच नारळ वापरला तरीही चालतो. कर्पूर होम ही पौर्णिमेची सगळ्यात मोठा उपाय आहे, तो तुम्हाला आठवणीने करायचा आहे. दुसरा पौर्णिमेचा उपाय म्हणजे एका वाटीमध्ये बिन मीठ घातलेला भात शिजवून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आंबट दही घालायचं आहे आणि थोडासा शेंदूर किंवा कुंकू घालायचा आहे आणि हे तुम्हाला टेरेसवर ठेवून यायचं आहे. त्याचप्रमाणे थोडासा दहीभात घ्यायचा आहे. जर तुमचं घर मोकळं असेल तर ते अपार्टमेंटमध्ये हा प्रयोग करता येणार नाही. घर मोकळं असेल, चारी बाजूने फिरायला जागा असेल तर प्रत्येक दिशेला थोडा थोडा दहीभात तुम्हाला टाकायचा आहे आणि दहीभात टाकताना श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे.
त्याचप्रमाणे तुम्हाला उद्या नारळाचा नारळ सगळ्यांच्या डोक्यावरून उतरवून टाकायचा आहे. कसा टाकायचा आहे ते सांगते. एक नारळ घ्या, कारण सात जण असतील तर सात नारळ घेणे परवडणार नाही. तेवढ्या पैशात आपला किराणा भागेल, काहीतरी वेगळं भागेल. एकच नारळ घ्या, त्याच्यावर तुम्हाला केशरी सेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. त्रिशूळ काढून देवासमोर नारळ ठेवून तुमच्या घरामधल्या सगळ्या अडचणी, ज्या काही अडचणी असतील त्या तुम्हाला बोलायच्या आहेत. त्या नारळाच्या समोर ठेवून त्या नारळाला हातात घेऊन त्या सगळ्या इच्छा बोलायच्या आहेत की माझ्या या अडचणी संपू दे आणि संपल्या आहेत अशी भावना व्यक्त करायची आहे. सगळ्यांच्या घरातल्या प्रत्येक मेंबरवरून सात वेळा तुम्हाला तो ओवाळून टाकायचा आहे आणि घराच्या बाहेर टाकायचा आहे. आता तुम्ही म्हणाला मी फ्लॅटमध्ये राहतो तर तुम्ही तो डस्टबिनमध्ये सुद्धा टाकू शकता. मोकळ्या घरामध्ये राहत असाल तर घराच्या बाहेर टाका. फुटला फुटू दे, नाही फुटला नाही फुटू दे, त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचे नाही. पौर्णिमा आहे. पौर्णिमा म्हटले की माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर विराजमान असते असं म्हटलं जातं. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची सेवा करणे उद्या खूप जास्त फायदेशीर असते. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला उद्या पाणी मिश्रित साखर, म्हणजे साखर मिश्रित पाणी, पाण्यात एक चमचाभर साखर घाला, एक तुपाचा दिवा आणि चार पांढरी मिठाई, चार पांढरी मिठाई म्हणजे ती मावा बर्फी असू शकते, पांढरी मिठ पांढरे पेढे असू शकतात, काजू कतली असू शकते. चार द्रोण न्यायचे, एक दिवा न्यायचा कणकेचा करून आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पाणी साखर हे तुम्हाला झाडाला घालायचे आहे, एक दिवा लावायचा आहे आणि चारी दिशेला चार बर्फ्या एका द्रोणमध्ये ठेवायच्या आहेत. या उपायाने तुमची अत्यंत जास्त भरभराट होऊन हा उपाय किमान अकरा पौर्णिमा तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते की जातानाच साखर आणि गव्हाचे पीठ, गव्हाचे पीठ चांगले भाजा किंवा रवा चांगला भाजा, त्याच्यामध्ये साखर घाला आणि पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाखाली जिथे कुठे मुंग्या असतील त्या मुंग्यांना तुम्हाला हे खाद्य द्यायचे आहे, वाटीभर घालायचे आहे. जवळजवळ त्या मुंग्या मुंग्यांचे ते सहा महिन्याचे धान्य होईल, तुम्हाला अन्नदानाचे पुण्य मिळेल. मोठे मोठे अन्नदान करणे आपल्यासारख्या सर्वसामान्यांना परवडत नाही की दहा हजार देणगी दिली, वीस हजार देणगी दिली. तुम्ही मुक्या जनावरांना जरी खायला घातलेत तरी ते खूप श्रेष्ठ दान समजले जाते. त्याचप्रमाणे मी नेहमी सांगते, आजही सांगेन की मासे आपले जे तळ्यामधले, तलावामधले किंवा घरामधले कुठलेही मासे असू देत, पाळीव असले तरी चालतील, तुम्हाला कणकेच्या पिठाचे अगदी बारीक माशाच्या तोंडात जातील एवढे गोळे बनवायचे आहेत आणि ते तुम्हाला नदी, तलाव किंवा आपल्या फिश टँकमध्ये श्रीराम जयराम जय जयराम किंवा जय श्रीराम म्हणत तुम्हाला ते टाकायचे आहेत. या उपायाने सुद्धा तुमची अत्यंत भरभराट होते. तुम्हाला लक्षातही येणार नाही की तुम्ही काय केलं आहे, इतकी तुमची भरभराट होईल. उद्या आठवणीने श्री सूक्त म्हणायचे आहे, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे, माता लक्ष्मीला किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे, माता लक्ष्मीला गुलाब अत्तर तुम्हाला आठवणीने लावायचं आहे. मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीला गुलाब अत्तर, गुलाबाच्या उदबत्त्या गुलाब उदबत्त्या आणि गजरा वाहून अर्पण करून यायचं आहे. उद्या कुठल्याही अतिथी स्त्री पुरुष कुणीही घरात आले तर त्याला रिकाम्या हस्ते पाठवायचं नाही, त्यांना खाऊन पिऊनच पाठवायचे. पौर्णिमा म्हटले की गुरूंची सेवा पण आली, महाराजांची सेवा करायची आहे. अखंड सारामृत तुम्हाला उद्या वाचायचं आहे. पौर्णिमेपासून सुरुवात करून अकरा एकवीस एक्कावन्न एकशे आठ असा संकल्पयुक्त पारायणाचे तुम्ही संकल्प करू शकता. मध्ये पिरियड आला फक्त चार दिवस सोडून द्या, पाचव्या दिवशी पुन्हा सुरुवात करा. पौर्णिमेपासून जे कोणी संकल्पयुक्त पारायण करते त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. त्यामुळे उद्यापासून पारायणाला तुम्ही सुरुवात करू शकता. जरी म्हाळाचा पंधरवडा असला तरी सेवेचा आणि म्हाळाचा पंधरवडा याचा काहीही संबंध नाही, सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. तर अजून एक जाता जाता सांगते, आपली नवी दिशा या चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यावर सुद्धा खूप सुंदर रेमेडी घेऊन मी येत असते आणि इतर अनेक विषय घेऊन, राशी भविष्य घेऊन मी त्या चॅनलवर येणार आहे. त्यामुळे वास्तू उपाय, अनेक ज्योतिषी उपाय घेऊन त्या चॅनलवर मी येणार आहे. त्यामुळे नवी दिशा या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि पहिल्या कमेंटमध्ये लिंक तुम्हाला देत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवी दिशा या चॅनेलवर नक्की या.